नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सुभाषिनी, जनगावमध्ये राहते. माझ्या आयुष्यात असलेल्या Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या प्रत्यक्ष उपस्थितीसाठी माझे हृदय कृतज्ञतेने भरले आहे. ह्या उपस्थितीने माझ्या लाडक्या मुलासाठी आरोग्य चमत्कार केला. त्याच्या जन्मानंतर लवकरच माझा आनंद निराशेत बदलला, कारण माझ्या लाडक्या मुलात हालचाल होण्याचे काहीच चिन्ह दिसत नव्हते. त्याच्या हृदय संबंधित खूप मोठी समस्या होती व त्याच्या आयुष्याचीही खात्री नसल्याचे निदान झाले होते. दुःखाने दडपलेल्या अवस्थेत मी घरी परतले. आशेचा एक हलकासा किरण कुठेतरी धरून होते. दिव्य प्रेरणेच्या एका क्षणी मी एका जवळच्या व्यक्तीकडे गेले, जी श्री अम्मांच्या दर्शनासाठी वर्देपाल्यमला चालली होती. त्यांच्या प्रार्थनेत ताबडतोब माझ्या मुलाला सामील करण्याची मी त्यांना विनंती केली. लवकरच मूलमंत्र उच्चारण करून ते सामूहिक प्रार्थनेत तल्लीन झाले. त्यांच्या मार्गदर्शनाचे पालन करून आमच्या प्रार्थना खोलीतील श्रीमूर्तीसमोर मी दुधाचा एक ग्लास ठेवला व मूलमंत्र जप केला. नंतर ते अनुग्रहित दूध मी माझ्या मुलाला दिले. आश्चर्य म्हणजे माझ्या मुलात हालचालीचा एक झटका दिसला. दिव्य अनुग्रह कार्यरत असल्याचे ते एक चिन्ह होते. घाईघाईने आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि आमच्या डोळ्यासमोर होत असलेला चमत्कार आम्ही बघितला. त्याच्या अवस्थेत अचानक झालेले बदल व त्याचे हीलिंग बघून डॉक्टर्स आश्चर्यचकित झाले. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या अमर्याद आशीर्वादांसाठी मी त्यांचे चिरंतन ऋणी आहे, ज्यांच्या दिव्य हस्तक्षेपाने माझ्या मुलाला आशीर्वाद देऊन संपूर्ण स्वास्थ्य प्रदान केले. आता माझा मुलगा तीन वर्षाचा आहे व त्याचे आरोग्य उत्तम आहे व प्रत्येक क्षण आनंदात खेळत आहे. जय बोलो आरोग्य प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.